संचार महत्त्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti_sarees.
Shiv Sena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा. आदित्य ठाकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
50 खोके संजय गायकवाडचं आवाज कुणाचं? मान्य उद्धवसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या संजय गायकवाडचं करायचं काय?
त्या आवारात असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून संजय गायकवाडने टॉवेल बनियनवर जाऊन मारामारी केली, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. याचा गुन्हा अदखलपात्र म्हणून दाखल झालेला आहे. आम्हाला वाटतं की त्याला खरं खरं तर मृत्यू कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल व्हायचा होता. आणि दुसरी बाब अशी की रोज पेपरमध्ये बातम्या येतात की जे विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला जातो त्या आहारामध्ये अळ्या येतात, किडे येतात, सडलेलं धान्य असतंय. त्या ठिकाणी संजय गायकवाडला राग येत नाही, ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे. आणि अशा आमदाराला राज्यपालांनी बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेना आज करत आहे.
आपण आंदोलन केलं, कशा पद्धतीचं आंदोलन केलं? आपण बॅनर पण बनवलेलं आहे.
आज आंदोलन अशा पद्धतीने केलंय की या मूर्ख आमदाराला कॅन्टीन केसरी म्हणून किताब आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे. या महामूर्ख माणसाला कॅन्टीनमधल्या लोकांनाच मारायसाठी याचा जन्म झालेला आहे की काय असं आम्हाला वाटतं.